मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दररोज एक ते दोन व्हिडिओ अपलोड केले जातात. विद्यार्थ्यांची मदत व्हावी हा उद्देश लक्षात घेऊन सगळ्या समस्याचे निराकरण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला जातो व जाईल. आपण जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल या बटनाला प्रेस करून घ्या. येणाऱ्या व्हिडिओची माहिती नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. अडचण असेल तर कॉमेंट करून सांगा. मित्रांनो, आता स्वाध्याय समजून घेऊ. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. नंबर एक, लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. नंबर दोन, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न दुसरा, शोधा आणि लिहा. त्यामधला एक, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात, खासदार. दोन, कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे, संसद. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यामधला एक, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही, कारण राज्यसभेतील खासदार हे दर दोन वर्षांनी सहा वर्षे पूर्ण केलेली एक तृतीयांश खासदार निवृत्त होतात व त्यांच्या जागी तेवढेच नवीन खासदार निवडले जातात. नंबर दोन, लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. लोकसभेतील खासदार हे प्रत्यक्ष लोकांकडून निवडून येतात. ते लोकांचे प्रश्न मांडून त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना आणून लोकांचा विकास करतात. तसेच पैसा संबंधी सगळे विधेयक लोकसभेतच मांडतात. म्हणून लोकसभा पहिले सभागृह आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. त्यामधला एक, लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात? लोकसभेचे सदस्य म्हणजेच खासदार यांची निवड अठरा वर्षावरील मतदारांच्या प्रत्यक्ष मतदान पद्धतीने होते. यासाठी भौगोलिक मतदारसंघ तयार करतात. तसेच अनुसूचित जाती व जमातींना आरक्षण दिले जाते व अँग्लो इंडियन यांचे दोन खासदार निवडले जातात. प्रश्न चौथ्यामधला दुसरा, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा. लोकसभेचे अध्यक्ष संपूर्ण सभागृहाचे कामकाज निपक्षपातीपणे करतात. खासदारांचे हक्क आणि विशेषाधिकार यांची जपवणूक करतात. कामे सुरळीतपणे पार पाडणे, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे म्हणजे कोणीही वाईट बोलू नये, कामकाज नियमानुसार चालवणे इत्यादी. प्रश्न पाचवा, कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. कायदा निर्मितीतील टप्पे. पहिले वाचन, यामध्ये मंत्री किंवा खासदार विधेयक सादर करून त्याचे थोडक्यात स्वरूप स्पष्ट करतो. दुसरे वाचन, विधेयकावर मत व उणिवा, दोष यावर चर्चा होते, दुरुस्त्या सुचवतात, मतदान घेतले जाते. तिसरे वाचन, थोडक्यात चर्चा होते, मंजुरी मिळाल्यानंतर त्या सभागृहात मंजूर होते. हीच प्रक्रिया दुसऱ्या सभागृहात करतात. राष्ट्रपतीची मंजुरी मिळाल्यानंतर त्याचे कायद्यात रूपांतर होते.